नेवासा नगरपंचायत चौकामधील मुख्य बाजारपेठेमध्ये दुकानांना बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी रात्री पावणे दहाच्या सुमारास आग लागली. या आगीमध्ये सात दुकानं जळून खाक झाली आहेत, तर शेजारील दुकानांना देखील आगीचा मोठा फटका बसलाय. या आगीमध्ये दुकानांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. नेवासा येथील नगरपंचायत चौकामधील व्यापारी आणि नागरिकांनी प्रसंगावधान राखत शेजारी दुकानं रिकामी केल्यानं अनेक दुकानांचं नुकसान टळलंय. मात्र आगीचं कारण समजू शकलं नाहीये. दुकानांना आगीनं वेढल्यानं परिसरात धुराचे साम्राज्य पसरलं होतं. दुकानांना आग लागल्याचे कळताच व्यापारी आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली, तर यावेळी नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. दुकानांना लागलेल्या आगीनंतर उशिरा नगरपंचायत अग्निशामक बंब आला, मात्र अवघ्या पाचच मिनिटात अग्निशामक बंबामधील पाणी संपलं. त्यामुळे नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला. त्यानंतर पाण्याचा टँकर आणून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र हे प्रयत्न अपुरे ठरले. पावणे अकराच्या सुमारास भेंडा कारखाना आणि मुळा साखर कारखान्याचे अग्निशामक बंब आल्यानंतर आग आटोक्यात आणण्यात आली आहे. यावेळी शेकडो तरुणांनी मदत केली. यावेळी दुकानांमधनं होणाऱ्या स्फोटामुळे नागरिक भयभीत झाले होते आणि दूर पळत होते. सदरील ठिकाणी गॅस टाकी किंवा फ्रीज असल्यानं हे स्फोट होत होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि नागरिकांची झालेली गर्दी त्यांनी बाजूला केली. त्यानंतर नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे तसेच मुळा एज्युकेशन संस्थेचे उपाध्यक्ष युवा नेते उदयन गडाख, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे नेते अब्दुल भैया शेख तसेच आम आदमी पार्टीचे नेते ॲडव्होकेट शादिक शिलेदार तसेच माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी घटनास्थळी भेट देऊन अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.